नमस्कार मुलांनो, आज आपण माधव केशव काटदरे यांची हिरवे तळकोकण ही कविता वाचूयात. सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळकोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळकोकण, राष्ट्रदेवीचे निसर्गनिर्मित केवळ नंदनवन, राष्ट्रदेवीचे निसर्गनिर्मित केवळ नंदनवन. कुठे आढळे फळभाराने लवणारी आवळी, कुठे आढळे फळभाराने लवणारी आवळी, कुठे गाळीती भुळभुळ अपुली पक्व फळे जांभळी, कुठे गाळीती भुळभुळ अपुली पक्व फळे जांभळी. पोटी साखर गोटे परी धरी कंटक बाहेरुनी, पोटी साखर गोटे परी धरी कंटक बाहेरुनी, झुले कुठे तो फणस पुरातन रहिवासी कोकणी, झुले कुठे तो फणस पुरातन रहिवासी कोकणी. कुठे हलवितो पिंपळ पाने पिंपळ पारावर, कुठे हलवितो पिंपळ पाने पिंपळ पारावर, कुठे वडाच्या पारंबीवर झोके घे वानर, कुठे वडाच्या पारंबीवर झोके घे वानर. झिम्मा खेळे कोकणचा तो नृपाळ म्हणती मुली, झिम्मा खेळे कोकणचा तो नृपाळ म्हणती मुली, गळे वसंती टपटप जेव्हा आंब्याची डाहळी, गळे वसंती टपटप जेव्हा आंब्याची डाहळी. बरं का मुलांनो, ही कविता समजून घेण्यासाठी आपल्याला हेही वाचायचं आहे. ही कविता माधव केशव काटदरे यांनी सुमारे सत्तर वर्षांपूर्वी लिहिली आहे. त्यामुळे तिची भाषा जुन्या वळणाची आहे. मूळ कविता एक्केचाळीस कडव्यांची आहे. इथे त्यातील पाच कडवीच दिली आहेत. कविता वाचण्यापूर्वी काही शब्द व संदर्भ समजणे गरजेचे आहे. कोकण म्हणजे महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याचा भाग. ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे चार जिल्हे मिळून कोकण प्रांत बनला आहे. कोकणात आंबे, फणस, नारळ अशी विविध फळझाडे विपुल प्रमाणात आहेत. कवितेच्या निवडलेल्या कडव्यात फळझाडांचे सुंदर वर्णन आले आहे. कवितेत जांभूळ व आवळा या झाडांची कोकणातील जुन्या मराठीतली नावे आली आहेत. कोकणातील जुन्या मराठीत झाड दाखविण्यासाठी बऱ्याचदा स्त्रीलिंगी रूपांचा वापर केला जातो. तो आवळा म्हणजे फळ आणि त्याचे झाड म्हणजे ती आवळी. तो नारळ म्हणजे फळ आणि त्याचे झाड म्हणजे ती नारळी. तो काजू म्हणजे फळ आणि त्याचे झाड म्हणजे ती काजू. पाचव्या कडव्यात आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो या प्रसिद्ध लोकगीताचा संदर्भ आहे. कडव्यातील नृपाळ या शब्दाचा अर्थ राजा असा आहे.